हा प्रश्न जर ट्रेनवरती असेल ना तर काय करायचं पहा, जेव्हा कधी ट्रेनवरती प्रश्न विचारला आणि प्रश्न जर असा विचारला की समान दिशेने असेल, म्हणजे व्यक्तीसुद्धा एकाच दिशेने जातो आणि ट्रेनसुद्धा एकाच दिशेने जातो, अशा वेळेस काय करायची असते, वेगांची वजाबाकी करायची असते. वजाबाकी करायची. पहा कसं सोडवणार आपण हा प्रश्न. एका ट्रेनची लांबी एकशे ऐंशी मीटर असून तिचा वेग चौऱ्याऐंशी किलोमीटर पर अवर आहे. त्या त्या ट्रेनच्या समान दिशेने एक वे माणूस ताशी बारा किलोमीटर वेगाने धावत येत आहे, तर ती ट्रेन त्या व्यक्तीला किती वेळात ओलांडेल असा प्रश्न आहे. मग सोडवायचा कसा पहा, आपल्याला डिस्टन्स किती दिलेला आहे, एकशे ऐंशी मीटर दिलेला आहे, म्हणजे हे एकशे ऐंशी मीटर आणि स्पीड जे असतं त्यांच्या दोघांची काय सांगितले मी तुम्हाला, वजाबाकी, म्हणजे चौऱ्याऐंशी वजा आपल्याला किती करायचे आहेत, हे बारा करायचे आहेत आणि हे किलोमीटर पर अवरमध्ये आहे. ठीक आहे, आता पहा चारातनं दोन गेले उरले दोन आणि आठातनं एक गेला उरले सात, म्हणजे बहात्तर किलोमीटर पर अवर आलं, आलं का नाही. मग आता याला आपल्याला काय करावं लागेल, तर पहा इथे मीटर आहे म्हणजे इथे किलोमीटर पर अवरने होणार नाही, म्हणजे याला आपल्याला मीटर पर सेकंदमध्ये कन्वर्ट करावं लागेल. ते कसं करणार, बहात्तर गुणिले पाच छेद अठरा मीटर पर सेकंद असतं. ठीक आहे, आता पहा आता अठरा एक अठरा, अठरा चोक बहात्तर आणि चारा पंचे वीस, म्हणजे वीस मीटर पर सेकंद आलं, आलं का नाही, आलं. मग आता काय करायचं, सोडवायचं याला कसं, D is equal to S टीने आपण सोडवणार आहे. डिस्टन्स आपल्याला दिले किती, तर एकशे ऐंशी मीटर हे आपलं डिस्टन्स आहे आणि बरोबर आपल्याला स्पीड दिलं आहे वीस मीटर पर सेकंद आणि गुणिले हे टी तर आपल्याला काढायचंच आहे. मग काय, एकशे ऐंशी मीटर गुणिले हे वरती जाईल सेकंद आणि खाली हे वीस मीटर. ठीक आहे, मीटरशी मीटर कटला, शून्यशी शून्य कटला, बे एक बे, बे नव्वे अठरा आणि हे सेकंद उरलं, म्हणजे नऊ सेकंद आपलं याचं उत्तर असणार आहे.